Mumbai-Goवा महामार्गावर दोन ट्रेलरची भीषण धडक, चालक गंभीर जखमी. ओव्हरलोड आणि वेगवान वाहतुकीमुळे महामार्ग सुरक्षा पुन्हा चर्चेत. पेण तालुक्यातील तरणखोप हद्दीत मुंबई-गोवा महामार्गावर दोन ट्रेलरमध्ये भीषण अपघात घडला असून या अपघातात एका ट्रेलर चालकाला गंभीर दुखापत झालीय. ही घटना तरणखोप येथील भोगावती पुलावर घडली. मिळालेल्या माहितीनुसार JSW steel कंपनीच्या लोखंडी कॉईलची वाहतूक करणारा एक ट्रेलर काही कारणास्तव पुलावर थांबला होता. त्याचवेळी पनवेलच्या दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या दुसऱ्या ट्रेलर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि त्याने उभ्या ट्रेलरला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. या अपघातात मागील ट्रेलरच्या चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांच्या मदतीनं चालकाला वाहनातून बाहेर काढण्यात आले आणि तातडीनं पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या जखमी चालकाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान धडकेमुळे ट्रेलरवरील लोखंडी कॉईल रस्त्यावर पडल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. तसेच अपघातग्रस्त वाहनं रस्त्याच्या कडेला हलवली. या घटनेमुळे महामार्गावरून होणारी ओव्हरलोड वाहतूक आणि भरधाव वाहनांमुळे सुरक्षित प्रवासाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.